नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे एकवीस मे दोन हजार चोवीस. मित्रांनो, पुढील काही तासामध्ये दुपारनंतर राज्यातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, काल देखील राज्याच्या विविध जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. तुमच्या भागात देखील झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व आज एकवीस मेला राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस होणार आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पूर्वी तुम्हाला एक विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही तर चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आज आपण या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात करणार आहोत. आज पश्चिम महाराष्ट्रातील कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे ते आपण पाहणार आहोत. जसं की आपण स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, कोल्हापूर, सांगली, तासगाव, इस्लामपूर या ठिकाणी निपाणी या भागामध्ये आपल्याला दुपारनंतर या ठिकाणी पावसाला सुरुवात होताना पाहायला मिळते. वादळी वाऱ्यासह मित्रांनो या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी सातारा, पाटण, कराड, तसेच आपण बघू शकता या ठिकाणी वडूज, विटा या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच मित्रांनो कोकणपट्टीमध्ये देखील पावसाची शक्यता पाहायला मिळते. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग. मित्रांनो, काल चिपळूणला आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळाला. आज देखील चिपळूण व आसपासच्या परिसरामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, खेड, दापोली या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, काल पुण्यामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळाला. आज देखील दुपारनंतर काही ठिकाणी मित्रांनो पुणे व आसपासच्या भागामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. सासवड, पुणे, चाकण या ठिकाणी खोपोली, कामशेत, राहू, दौंड या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो नाशिक, मालेगाव या भागामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळतं. या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर आपण मित्रांनो या ठिकाणी मराठवाड्याचा देखील विचार करणार आहोत. मराठवाड्यामध्ये देखील कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता असणार आहे ते पाहणार आहोत. तर मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, परभणी, जालना, हिंगोली या सर्व जिल्ह्यामध्ये हवामान तर ढगाळ आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु पाऊस हा आपल्याला लातूर जिल्ह्यामध्येच आपल्याला काही भागामध्ये पाहायला मिळत आहे. तर उर्वरित जिल्ह्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी हवामान ढगाळ असणार आहे व स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक ठिकाणीच मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळतोय. परळी, केज या ठिकाणी लातूर, अहमदपूर, उदगीर या भागामध्ये आपल्याला तुरळक भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परंतु मराठवाड्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी पावसाचा जोर हा कमीच आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो या ठिकाणी विदर्भामध्ये आपल्याला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. चंद्रपूरला काल देखील मित्रांनो काही भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे व आज देखील मित्रांनो चंद्रपूरमध्ये व आसपासच्या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. गोंदिया, भंडारा तसेच नागपूर, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. मित्रांनो एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर आज एकवीस मेला राज्यात दुपारनंतर या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर तसेच रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग पुणे या भागामध्ये या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर मराठवाड्यामध्ये बीड, लातूर तसेच धाराशिव या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर विदर्भामध्ये मित्रांनो चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये आपल्याला अधिक प्रमाणात पावसाची शक्यता ही तुरळक ठिकाणी पाहायला मिळत आहे. मित्रांनो नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळतंय, परंतु पावसाची शक्यता ही आपल्याला कमीच पाहायला मिळत आहे. मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, आपण लगेचच व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. मित्रांनो धन्यवाद.